आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, आपणास माहितीच असेल की आपण आज कशाकरिता जमलो आहोत, कशाकरिता जमलो आहोत. आज मी तुम्हाला बाल दिवस यावर दोन शब्द बोलणार आहे. तरी पण अध्यक्ष महोदय, गुरुजन व अध्यक्ष महोदय आणि कार्यक्रमात बसलेले माझे गुरुजन व विद्यार्थी मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आपण बाल दिन म्हणून 14 नोव्हेंबर प्रत्येक वर्षी साजरा करतो. त्यांचा जन्मदिवस त्यांचा ते मित्रांनो, आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म 14/11/1889 या वर्षी अलाहाबाद येथे झाला. यांचे सुद्धा स्वतंत्र चळवळीत सिंहाचा वाटा आहे. भारताची राजकीय अर्थव्यवस्था व सर्व देश एक लिखित चालण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान लिहिले. सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या स्त्रीने लिहिले. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.